नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विशाल ठवरे यांचे शेळीपालन पाहणार आहोत. मंडळी, हे एक व्यावसायिक आहेत, त्यांचं कृषी सेवा केंद्र आहे. यांनी नुकतंच शेळीपालनाची सुरुवात केलेली आहे. तर प्रथमतः त्यांनी अगदी कमी शेळीने सुरुवात केलेली आहे. तर शेळीपालनाची सुरुवात कशी करावी आणि त्यामध्ये यश कसं प्राप्त करावं, स्टेप बाय स्टेप जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार सर, पहिल्यांदा तर आपला परिचय द्या.
नमस्कार, माझे नाव विशाल ठवरे, राहणार खुडूस, तालुका माळशिरस.
ठीक आहे सर, आपलं शिक्षण काय झालं?
मी BSc microbiology आहे.
बरं, किती आहे आपली शेती सध्या?
शेती 30 एकर आहे.
आणि दुसरा व्यवसाय?
माझं कृषी सेवा केंद्र आहे.
ठीक. मग एवढे म्हणजे तुमचं सेवा केंद्र आहे, मग तुम्ही शेळीपालनाकडे कसे वळलात?
फक्त एकाच क्षेत्रामध्ये जाऊन करिअर घडत नाही. तिकडं काय थोडं अडचणी येतील, इकडं काय अडचणी येतील, त्याच्यामुळं दोन्ही घेऊन चाललेलं.
शेळीपालन केलेलं. आता सध्या तुम्ही किती शेळ्याने सुरुवात केलेली?
माझ्या घरी सुरुवातीच्या 2 शेळ्या होत्या. मी हळूहळू नंतर दोन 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 दोनने वाढवत गेलो आणि आत्ता माझ्याकडं मी कोटा जातीचे एक नर आणि एक मादी आणले. तिथून पुढं मी त्याच्याकडे जास्त लक्ष देणार आहे.
हो. काय सांगाल की काही लोक असे शेळीपालनाची सुरुवात एकदम 20-40 शेळ्यांनी करतात, तर तुम्ही तर अगदी सावध सुरुवात केली, मग हे असं का?
पुढं जाऊन अडचणीत येतं. एकदम 20 शेळ्या घ्या, 40 शेळ्या घ्या, नंतर त्याला आपल्या इथलं वातावरण सूट होत नाही किंवा आजार त्याला बरेच लागतात, त्यामुळं आपल्या इकडं सूट होत नाही वातावरण, त्याच्यामुळं तो धंदा लॉसमध्ये येतो. त्याच्यामुळं हळूहळू थोडं ते स्टेप बाय स्टेप चालू केलेलं आहे.
तर आता या एवढ्या शेळ्यांसाठी तुम्ही चारा नियोजन वगैरे कसं ठेवलेलं आहे?
चारा नियोजन शेतातलं गवत असतंय, नंतर तुरीचं भुसकट, नंतर आम्ही मका केलेला असते, त्याचा मक्याचा पाला असतंय ते घालतो आम्ही,
हो,
नंतर गिनी गवत आहे.
हे सगळे चाऱ्यामध्ये देत आहे.
हो.
आता खुराक वगैरे शेळ्यांनाही द्यावं लागतं, मग खुराकामध्ये वगैरे काय देत आहे?
खुराकामध्ये आम्ही गोळी पेंड, मका आणि सरकी वापरतो. आणि जे बारके आहेत त्यांना बॉयलरचं स्टार्टर म्हणून येतंय ते वापरतो. त्याने फास्ट ग्रोथ धरतात बारके पिल्लं.
सध्या आता तुमचा भविष्यात काय प्लॅन आहे की या शेळी पालनामधून म्हणजे कुठेपर्यंत जायचं? मॅक्झिमम शेळ्या तुम्ही कुठे कितीपर्यंत पाळणार आहात?
आम्ही निदान निदान एक 60 ते 70 शेळी होस तोपर्यंत आम्ही एकही पाट विकणार नाही.
म्हणजे याच शेळ्यापासून पाठी तयार करत पुढे जाणार.
याच शेळ्यांपासून पुढं पाटी तयार करायच्या आणि एकही 50 ते 60 शेळ्या होस तोपर्यंत पाटी विकणार नाही.
तर आता साधारणतः बरेचसे फार्म बंद झालेले आहेत आणि आता तुमचा तर चालू झालेला आहे, तर काय सांगाल फार्म बंद पडले शेळ्यांचे याबद्दल तुम्ही काय अभ्यास केला का?
दिवसातून 2 वेळेस तरी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यात आजारी कुठले आहे, खात कुठलं नाही, त्याच्याकडे लक्ष देणं जरा जास्त हे आहे.
ओके, म्हणजे अशा दुर्लक्ष करल्यामुळं झालेलं आहे म्हणा.
हा, दुर्लक्ष केलं की ते त्या माणसाचं शक्यच नाही.
ओके. तर आता या शेळी पालनाला तुम्हाला सहकार्य किंवा मदत कोण करू लागते?
माझी आई मंडळी दोघे करतात.
मदत करू लागते. ओके ओके, ठीक आहे. तर आता पुढच्या भविष्यामध्ये तुम्हाला 60 शेळ्यापर्यंत जायचं आहे, तर काय सांगाल सध्या जे काय मटणाचे दर वाढलेले आहेत तर भविष्यामध्ये चांगलं मार्केट शेळ्यांना आहे?
100% शेळ्यांना मार्केट हे राहणारच आहे आणि दिवसेंदिवस मटणाचे दर वाढतच जाणार आहेत आणि शेळ्या बोकडांचे मार्केट व्हॅल्यू वाढतच जाणार आहे.
तुम्ही कोणत्या जातीला जास्त प्राधान्य द्यायला येणाऱ्या काळामध्ये? म्हणजे शेळ्यामध्ये अनेक जाती आहेत, आता उस्मानाबादी आहे, बिट्टल आहे, पुन्हा आफ्रिकन बोर आहे किंवा कोटा आहे. तुमचं काय म्हणजे अभ्यास काय किंवा कोणते जास्त ब्रीड ठेवणार आहे?
मी आता कोटा जातीचे नरमादे आणलेले आहेत, त्यामुळं त्याच्यावरच मी पुढं काम चालू करणार आहे.
त्यात क्रॉसिंग वगैरे चालू आहे का मग असं म्हणजे देशी?
हो, चालू आहे ना.
तर आता मार्केटमध्ये जर कोणत्या जातीच्या नरांना जास्त मागणी आहे, काय अभ्यास आपला?
लोकल मार्केटला लोकलच्याच देशच चालतेत. बाहेरच्या मार्केटमध्ये जायचं म्हणलं तर प्रत्येक एरिया वाईज वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज चालतात
बर बर.
आणि ज्या भागात जी व्हरायटी नाही त्या भागात पैसे करून घ्यायचा चान्स असतोय.
हम्म. ओके ओके, ठीक. सध्या म्हणजे या शेळ्यांना रोगराई वगैरे काय आता एवढ्या दिवसामध्ये काय अडचणी वगैरे काय आले का?
रोगराई येत थोडं एवढं नॉर्मल राहतंयच, फक्त लक्ष दिलं की कव्हर होऊन जाते.
हम्म. किती दिवस झालेत म्हणताय आपल्याला हे सुरू करून?
मी सुरू करून एक वर्षभर होत आले.
वर्षभर. त्या एक वर्षामध्ये मर वगैरे काय झालेले आहे का?
मर एकही नाही.
हम्म हम्म.
माझ्या 9 पैकी 7 शेळ्या गाभण आहेत आणि 2 सड्या आहेत आता, म्हणजे लागून निघतील आता एक महिन्याभरात ते पण.
ओके. तर शेळी पालनामध्ये सर्वात जास्त त्रासदायक विषय असतो तो म्हणजे मरीज असतो. कारण ज्या शेळी वेल्यानंतर जे छोटे पिल्ले असतात त्यांना अनेक आजार होतात, त्यामुळं मर जास्त असते. परंतु तुम्ही म्हणता तुमच्याकडे काही नाही, मग याचं कारण काय? तुम्ही वॅक्सिनेशन वेळ झाले का आपलं?
त्याला चारा घालणे महत्वाचं राहतंय.
बर.
चारा पौष्टिक असेल तर मर होतच नाही माझ्या म्हणण्याने.
हे शेळी गाभण काळामध्ये तिला चांगला चारा द्यायचा आहे, त्यामुळं काय अडचण येत नाही, सुदृढ पिल्ले जन्मतात.
हो हो.
हो, ठीक आहे. जंत वगैरे, जंत निर्मूलनासाठी जंताचं औषध वगैरे देता का?
जनतासाठी ब्रोटॉन वापरतो मी.
बर. काय म्हणजे एखाद्या डॉक्टरचा सल्ला किंवा गायडन्स वगैरे आहे का?
एज्युकेटेड असल्यामुळे डॉक्टरचा सल्ला लागत नाही, काय नाही, फक्त नॉलेज जेवढं घेता येईल तेवढं कमीच आहे.
ओके.
त्यामुळं नॉलेज ठेवणं महत्वाची गोष्ट राहते.
ओके. म्हणजेच काय तर तुम्ही यूट्यूबवरनं असेल किंवा थोडासा तुमचा अभ्यास असेल, याचा तुम्ही अभ्यास केलेला आहे, त्याच्यानुसार नियोजन चालू आहे.
हो हो.
आता या शेळ्यांसाठी तुमच्या शेतामध्ये कोणकोणत्या ह्याची लागवड केली म्हणताय?
मी शेवरी लावलेली आहे, गिनी गवत आहे, शेतातलं गवत असतेच.
तर तुम्हाला या व्यवसायामध्ये कोण कोण मदत करते?
आई आहे, मंडळी आहेत, दोघे करतात.
हो. ठीक आहे ताई, काय सांगाल तुम्ही, म्हणजे काय तुमचं भविष्यात काय प्लॅन आहे अजून?
नमस्कार, मी गीतांजली विशाल ठवरे. तुम्ही आमचं शेळी पालनाचं शेडनेट बघायला आला. आम्ही हे एखाद्या वेळेस घरी नसले, रोज तर करतोच. आमच्या ह्या शेळी पालनात सगळ्यात मोठा खारीचा वाटा छोटाच असतो, पण सगळ्यात मोठा आहे ते आमच्या सासूबाई. सगळ्या चाऱ्याचं नियोजन त्याच करतात. आमचं फक्त मी कॉलेजला पण जाते, त्याच्यामुळं सकाळ संध्याकाळ थोडीफार मदत करते, पण सगळं हे दोघंच बघतात.
बर. काय सांगा ना, काय सांगाल आई साहेब, कसं आहे, काय प्लॅन आहे आता पुढच्या? अजून शेळ्या वाढवणार आहेत का?
हा हा वाढवणार आहे ह्याच्यात दुसऱ्या महिन्यात.
बर बर. चाऱ्याचं नियोजन आपल्याकडे असतं का सगळं?
होय.
बर बर. काय शेळ्यांना जास्त काय वाटलं तुम्हाला, कोणतं जास्त म्हणजे हिरवं गवत कोणतं जास्त खातात?
हिरवं गवत, सगळा चारा मिक्स असल्यावर ती चांगला चांगला पौष्टिक.
बर. त्यांना चारा तुम्हीच देताय.
हम्म.
ठीक आहे. आता सध्या तरी हे तुम्ही काय विक्री करत नाही मुळे त्यामुळे उत्पन्नाचा काय विषय नाही.
विक्री नाही आता सध्या.
पण एक वर्षामध्ये तुमच्या या शेळ्यांना पिल्ले किती झाले मला सांगा, म्हणजे त्याच्यावर आपल्याला समजतं.
अजून नाही.
आता एक वर्षामध्ये 7 पिल्ले आहेत माझ्याकडे चालू.
बर, 7 पिल्ले आहेत. म्हणजे किती शेळ्यांना झाले ते?
9 शेळ्यांचे.
9 शेळ्यांना. म्हणजे काय म्हणतो, माडे घेतले होते.
माड्या घेतलेल्या.
हो.
ओके ओके, ठीक आहे. तर ठीक आहे, आपण चांगलं शेळीपालन करत आहात तुम्ही. भविष्यात ज्यावेळेस तुम्ही मोठं शेड कराल त्यांचं, त्यावेळेस सुद्धा आम्ही निश्चित तुम्हाला काय सेलिंगसाठी वगैरे असेल तर आम्ही निश्चित मदत करू.
हो,
पुढील तुमच्या वाटचालीस शुभेच्छा.
आजकालची तरुण पिढी असं म्हणत चालली की आपल्या आई वडिलांची कमवलेली इस्टेट आहे, आपण कशाला काय करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारी नोकरीकडं तरुण जास्त म्हणजे पळत चाललाय.
व म्हणजे आकर्षित जातोय. हां.
हा, पण त्यांना हे कळत नाही की आपलं निसर्गाने दिलेलं पण खूप काही आहे, त्याच्यावर आपण आपलं भविष्य, आपल्या मुलांचं भविष्य घडवू शकतो. त्यांना हा माझा सल्ला असेल की त्यांनी करून तरी बघावं.
हां, ताईंनी अगदी बरोबर म्हणले आहेत की आज सध्या आपण पाहतोय की शेतकऱ्यांचे मुले सुद्धा चांगले शिक्षण घेत आहेत, जसे की यांनी दोघांनीही घेतलेलं आहे शिक्षण, परंतु शिक्षण घेऊन नोकरीच्या न मागे पळता यांनी हा स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला आहे, त्याच्याबरोबरच शेळीपालनसुद्धा सुरू केलेलं आहे. याचाच अर्थ असा होतो की शेतकऱ्याच्या मुलाने चांगलं सुंदर चांगल्या डिग्री घेऊन त्या त्यांच्या ज्ञानाचा उपयोग आपल्या शेतीमध्ये केला पाहिजे, असं यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद. आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.